नमस्कार मित्रांनो, माझं नाव अनिकेत कदम आणि तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या युट्यूब चॅनलवर. आणि आज आपण एक विषयावर बोलणार आहेत की तुम्ही नेहमी ऐकत असाल C S R, that is corporate social responsibility. माहिती हा वर्ड खूप जणांच्या कानावर येतो की टाटानी इथे कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी केलं, इथे त्यांनी झाडं लावले, या शाळेत त्यांनी डोनेट केलं, पण ही कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी म्हणजे नेमकं काय, तर आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून शिकूया. तर आपण या व्हिडिओमध्ये आज काय काय शिकणार आहेत? सगळ्यात पहिले concept of C S R. C S R म्हणजे एक कॉर्पोरेट सोशल फंड असतो, जी की एक रिस्पॉन्सिबिलिटी असते कंपनीची. की सर कोणी पण कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी करू शकतं का? नाही, कोणी पण नाही. एक सेक्शन आहे कंपनीज ऍक्टचा, तो सेक्शन आहे section one thirty five. Section one thirty five of Companies Act two thousand thirteen governs corporate social responsibility. ते काय म्हणतं, कोणती पण कंपनी असेल त्यांचा जर टर्नओव्हर हजार कोटीच्या वरती असेल, काय टर्नओव्हर जर हजार कोटीच्या वरती असेल व त्यांचा प्रॉफिट मागच्या फायनान्शियल इयरमध्ये पाच कोटीच्या वरती असेल व त्यांची नेटवर्थ पाचशे करोडच्या वरती असेल. सर नेटवर्थ म्हणजे काय? नेटवर्थ म्हणजे ऍसेट मायनस लायबिलिटी. जर पाचशे करोडच्या वरती असेल तर त्यांना कंपल्सरी सीएसआर फंडिंग करावी लागेल. जर कंपनी व्हॉलेंटरी पण करू शकते, पण त्याचे सेक्शन्स काय असतात, काय असेल, लिगल प्रोव्हिजन्स काय असतील ते तुम्हाला चेक करावं लागतील. पण या कंपनीला कंपल्सरी सीएसआर ऍक्टिव्हिटी करावं लागते. वापस एकदा मी सांगतो, पाचशे कोटीच्या वरती नेटवर्थ असेल, हजार कोटीच्या वरती टर्नओव्हर असेल आणि पाच कोटीच्या वरती जर त्यांचं प्रॉफिट असेल प्रिसिडिंग फायनान्शियल इयरमध्ये. सर मग सीएसआर किती करावा लागतो? त्यांना ऍव्हरेज टू पर्सेंट करावा लागतो. सर कशाचा पण मागच्या तीन वर्षाचा जो प्रॉफिट आहे त्याचा ऍव्हरेज काढला जातो आणि त्याचा टू पर्सेंट त्यांना कंपल्सरी सीएसआर ऍक्टिव्हिटीमध्ये द्यावं लागतं. सर पण सीएसआर ऍक्टिव्हिटी कुठे करावं लागतं? की कुठे जाऊन झाडं लावले, कुठे जाऊन काही काम केलं त्याला आपण सीएसआर म्हणू का? नाही. तर त्याला एक स्पेसिफिक काही टर्म्स आहेत जे की आपण सोशल रिस्पॉन्सिबिलिटीच्या तहत किंवा त्या सोशल रिस्पॉन्सिबिलिटीच्या दायऱ्यामध्ये करतो. जसे की आहे सगळ्यात पहिले एज्युकेशन, इन्फ्रास्ट्रक्चर, सॅनिटरी, त्याच्यानंतर एन्व्हायरमेंट कन्व्हर्सेशन, सायंटिफिक रिसर्च, या सगळ्या गोष्टी येतात सीएसआर ऍक्टिव्हिटीजमध्ये, कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटीमध्ये. तर सीएसआर ऍक्टिव्हिटी कशी केल्या जाते कंपनीद्वारे? तर सीएसआर ऍक्टिव्हिटी कंपनी कशी करते? एनजीओ शोधते, एनजीओ ला ते फंड्स ट्रान्सफर करतात. फंड ट्रान्सफर केल्यानंतर ती एनजीओ ज्या फील्डमध्ये स्पेशलाइज्ड आहे तिथं ती जाऊन खर्च करते. सर पण ती कंपनी जाऊन कोणत्याही कंपनीला, कंपनी कोणत्याही एनजीओ ला जाऊन फंड्स देणार का? नाही. ती एनजीओ आपल्याला एटीजी आणि ट्वेल्व ए रजिस्टर्ड पाहिजे व तीन वर्षांपासून ते कार्यरत पाहिजे. कशामध्ये ते पाहिजे आपल्याला कार्यरत? परमिटेड सोशल ऍक्टिव्हिटी, जे तुम्हाला मी नावं घेतले, एज्युकेशन असेल, सॅनिटरी असेल, सायंटिफिक रिसर्च असेल, इन्व्हायरमेंटल कन्झर्वेशन असेल, या सगळ्या गोष्टींमध्ये ते तीन वर्षापासून कार्य कार्यरत पाहिजे. त्यांचे ऑडिट रिपोर्ट व्यवस्थित पाहिजे, त्यांच्याकडे ट्वेल्व ए सर्टिफिकेट पाहिजे, एटी जी सर्टिफिकेट पाहिजे, तर एनजीओ ला आपली कंपनी सीएसआर फंड देऊ शकते आणि ते तिथं खर्चू शकते. तर त्याला काही प्रोसेस असते, त्यासाठी आपण एक नवीन व्हिडिओ बनवूया. तुम्हाला जर सीएसआर समजलं असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नक्की तुम्हाला हा व्हिडिओ कसा आवडला तर कमेंट बॉक्समध्ये मला सांगा. हे असतं corporate social responsibility. Thank you so much.